नागपंचमीच्या सगळ्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 29 July 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक जवळपास कमीच आहे. आज नागपंचमी असल्या कारणाने जवळपास शेतकऱ्यांनी आज काही ट्रॅक्टर भरले नाही किंवा गाड्या भरल्या नाही आणि ग्राउंडवरती दोन दोन लाईनी आवक ह्या ट्रॅक्टरचे आहे. बाकी बाजारभाव आज जाणून घेऊ, आजचे काय बाजारभाव निघताय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवक जर कमीच होती, पण मग बाजारभावात काही बदल नाही होते. बघू, आज काही बदल झाला तर तुम्हाला आज बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील कांदा बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, काय कांदा बाजारभाव निघाला. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी कांदा बाजारभावाचा सगळा अंदाज येईल तुम्हाला. क्वालिटीनुसार तुम्हाला हायेस्ट क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि लोएस्ट क्वालिटीचे गोल्टाचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे कांदा बाजारभाव. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता. कांदा जवळच आपला चिंचखेडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदा. काय भाव गेला काका? 1712 रुपये, 1712 सुपर क्वालिटीमध्ये. याच्या आधी काय भाव जायचं काका? 2300, 2300, 2400 रुपयेपर्यंत गेला होता. ठीक आहे. आज कांदा मागच्या महिन्यात जवळपास जून, मे जूनमध्ये 2300, 2400 जायचा, आज तो 1712 रुपये गेला. ठीक आहे, चालेल चालेल, ओके. क्वालिटी मित्रांनो, 1090 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 1090 रुपये. चिंचखेडचा कांदा आहे क्वालिटा. मीडियम क्वालिटी मित्रांनो, मोठ्या मीडियम मिक्स कांद्यामध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1230. 1230. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1230 रुपये गेला. गोळा माल आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा साईजमध्ये जवळपास 65-70 साईज आहे सगळी. जोपूळचा किती गेला माऊली? 1560 रुपये गोळा साईज, 1560. सुपर क्वालिटी गोळा माल आहे आपण. किती गेला? 1515 रुपये. आपण 1515 गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, चिंचखेड गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. किती गेला भाऊ? 1252. शिरसगाव तालुका निफाड तालुका. 1280. पिंपळगाव बसवंत. 1275 रुपये मीडियम साईजमध्ये, 1275 शिरसगाव. ॲव्हरेज माल, मीडियम क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आंतरवेलीचा काय भाव गेला? 1240. ठीक आहे, आंतरवेलीचा कांदा आहे, 1240. सुपर क्वालिटीमध्ये आपण मीडियम क्वालिटी मिक्स आहे थोडीफार. क्वालिटी बघू शकता, 50+ साईज आहे सगळे कांद्याची. लोणवाडीचा कांदा आहे. किती गेला काका? 1452. ठीक आहे, 1452 रुपये, 1450 रुपये लोणवाडी.
1251.
1251 रुपये, 1250 रुपये झाला. पिंपळगावचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1250. किती गेला माऊली?
हा गेला 1248 रुपये.
1248 रुपये, 1250 जवळपास. क्वालिटी मीडियम साईजमध्ये क्वालिटी, बेडचा कांदा आहे. 1254 रुपये. खेडगाव काय वगैरे? 1160 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. गोल्टा क्वालिटी, गोल्टी काय वगैरे दादा? गोल्टी 1002 रुपये, 1002. काय बघाल? 1520 रुपये, डबल 30. ठीक आहे, 1530 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? आयरगाव. सुपर क्वालिटी मीडियम साईजमध्ये गोल्टा क्वालिटी म्हणता येईल याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला भाऊ?
1200 रुपये.
1200.
1001 रुपया.
1001 रुपये गोल्टा, 1001. कोकणगावचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये सरासरी कांदा आहे. बघू काय बघू. किती गेला हो काका? 1225, 12.25.
1030 रुपये गेला ना.
1030 रुपये, 1030. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधलं आपला आहे का ट्रॅक्टर?
माझा ट्रॅक्टर.
ठीक. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये सगळा 65-70 प्लस साईज आहे. 1516 ना? ठीक आहे, 1516 झाला, 1516. चिंचखेड का? 1395 रुपये, 1400ला 5 रुपये कमी. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. बोराळे.
गावामध्ये गेड रोड.
कुंभारीकर किती गेले?
सांगा MP.
हो कुंभारीकर किती गेले? 1200 रुपये. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कुंभारीचा कांदा आहे, 1200 रुपये. परिस्थिती बोला, आज मार्केटची काय परिस्थिती वाटते?
मार्केट आज थोडं डाऊन झालं असं वाटतं मला.
परत डाऊन झालं. काय वाटतं, वाढायचं काही अपेक्षा वाटते की नाही काही? ठीक आहे, हळूहळू विकेत चालला आता, काय मजा नाही आज.
अंबिका काटा.
हा ठीक.
1200 रुपये.
1200 पूर्ण.
कुंभारी.
ठीक आहे, कुंभारीचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये 1200 रुपये.
1200.
काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
परिस्थिती मार्केट वाटत होतं वाढेल बुवा असं, पण मार्केट आहे तेच स्थिर आहे. 15 ऑगस्ट नंतर बघू आता वाढलं का तिकडे.
कस काय 15 ऑगस्टला काही नवीन काही होणार आहे का?
15 ऑगस्ट नंतर वाढायला पाहिजे अंदाज आहे माझावाला, दुसरं काही नाही.
फक्त एक अपेक्षा तेवढी 15 ऑगस्टची.
15 15.
हा ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. 1225 रुपये हा गेला मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1225, 12.25 रुपये. कुठले काका?
बोराळे.
बोराळ्याचे. हा किती गेला काका गोल्टा?
नागपंचमीच्या काय भाव झाला?
नागपंचमीचे काय?
नागपंचमीच्या सगळ्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
ठीक. हा किती गेला काका? 980 रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, 1000ला 20 रुपये कमी. कुठले काका? झोपलचे. पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटीचे काय बाजारभाव निघाले आज. किती गेला माऊली?
13 कोणता हा गेला? ठीक आहे, हा 1355 रुपये गेला. क्वालिटी चांगली, मीडियम साईज मध्ये, कलर डबल पट्टी. 1370. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा जवळपास 55-60 प्लस साईज. कुठले कांदे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचे. ठीक. मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1254. कुठला आहे कांदा? ठीक आहे, आडगावचा कांदा आहे, 1254 रुपये. 1365. कुठला आहे कांदा? कुठला? बायळ्याचा कांदा आहे, 1365 रुपये. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. डबल पत्तीमध्ये आपण कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती कलर. किती गेला?
1431.
1431. कुठला कांदा आहे? उर्दूळचा कांदा आहे, 1431 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चांगला कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आता? येलोराचे. माऊली किती गेला हो आपला? 1314. कुठला आहे कांदा? ठीक आहे, डांग सावंदाण्याचा कांदा आहे, 1314 रुपये. ओके. काय गेलं रिजेक्शन?
470.
470. खा दादा किती गेला हो? काय भाव गेला? 1500.
51.
ठीक आहे, 1551, 15.5 रुपये. कुठला आहे कांदा आपला?
नाळेगाव.
तालुका?
इंदुरी.
ठीक आहे, बियाणं कोणतं आहे?
येलोरू.
येलोराचं बियाणं. दादा 1326, 1326 रुपये, 13.25 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणतं आहे दादा आपलं? म्हणजे 1300 जवळपास. ठीक आहे, 1300 रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे?
हा पंचवीस आहे.
तालुका?
नाशिक, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, नाशिक. हो.
नांदेड नाशिक.
काय काय गेले? 1200. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1200. किती गेले? 1000. ठीक आहे, रिजेक्शन मध्येच मित्रांनो हे, 1000 रुपये. 1100. कुठला आहे कांदा? पालखेड मिरचीचा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये, 1100 रुपये. ठीक ठीक आहे, 802 रुपये. गोल्टी आहे, वोल्टा साईज मध्ये गोल्टी, 802. 13 किती पूर्ण त्या? ठीक आहे, ठीक आहे, 1290 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला कांदा आहे?
851.
851. कुठली दादा? तांदूळवाडे. ठीक आहे, ला कलर चांगला आहे गोल्टीला, बारीकच आहे गोल्टी. क्वालिटी बघू शकता. काय बघली काका गोल्टी?
860.
860 रुपये. ठीक आहे, 1252 रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा 1250 रुपये. पिंपरीचाच कांदा आहे. काय परिस्थिती वाटते दादा आजची मार्केटची?
काय मार्केट डाऊन होत चाललंय.
सरासरी काही परवडून नाही राहिले शेतकऱ्यांना या भावात.
नाही ना, काहीच परवडत नाही. जेव्हा जेव्हा चालू झालं तेव्हा 1400 1500 रुपये.
बरोबर आहे, काढलाय नवीन ताजे ताजे तेव्हा.
हां, त्यावेळेस घट खाऊन
ठीक आहे, चालेल.
आज 1150 गेला.
आज 1150 गेला आणि का परत कालपेक्षा कमी झालं.
हो, कालपेक्षा आज 50 रुपयांनी
दररोज 50-50 उडतच चालले.
50-50 रुपयांनी कमी होणार रोज.
हा ना, ठीक आहे, चालेल चला. हा 1200 रुपये झाला होता, आज 1150 रुपये गेला. ठीक.
1255. कुठला आहे काका कांदा? ठीक आहे, 1255 रुपये. किती गेला दादा? 1400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी चांगली कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे आपला? दारणा सांगलीचा कांदा. ठीक. माऊली किती गेला? किती गेला? 1461. कुठला आहे कांदा? ठीक आहे, हिंगणवेडाचा कांदा आहे. 1461 रुपये, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बोला.
1461 गेला, कमीच गेला, 1200 रुपये साठविले.
हां, बरोबर.
पण आता काय परिस्थिती नाही राहिली तशी.
1200 साठवले, 200च रुपये साठवले.
हा, टाकी लई.
खराब व्हायला लागले कांदे. हा ना, ठीक आहे, चालेल. 1270 हा गेला मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1270 रुपये. ठीक. कुठले आहे दादा कांदा? किती गेला काका?
1370.
1370. कुठला कांदा आहे? तारुखेडल्याचा कांदा आहे. मीडियम साईज, डबल पत्ती, कलर चांगला आहे. 1370 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं काका आहे? ठीक. काय गेली गोल्टी?
852.
852. कुठली दादा गोल्टी?
तारखेडले.
तारुखेडले.
1452.
1452. कुठला कांदा आहे?
वावी.
वावीचा कांदा आहे. 1452 रुपये. क्वालिटी चांगली कांद्याची. बियाणं कोणतं होते?
बियाणं आंबर.
आंबरच बियाणं. माऊली किती गेले हो? 1260, 1260 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1260. कुठले काका? पचकेश्वर. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 50 प्लस साईज आहे सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता.
1500.
1501.
1500. कुठला कांदा आहे? मखमलाबादचा कांदा आहे, 1500. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्ण, म्हणजे एक साईज कांदा आहे. दादा किती गेलो? 1405. 1405 गेला. मीडियम मिक्स थोडा कांद्यामध्ये. 1405 रुपये. कुठला आला कांदा? हो, गोल्टी किती गेली माऊली?
872.
872. कुठली गोल्टी?
872.
गाव गाव मांजरगाव.
मांजरगाव.
ठीक आहे, 872 रुपये. ओके. काय परिस्थिती भाऊ आज मार्केट?
बरी नसल्यापेक्षा.
नसल्यापेक्षा आहे ते बरं आहे. कांद्याची क्वालिटी, कलर बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. कलर बघू शकता, साईज बघू शकता, सगळे 45-50 प्लस साईज आहे कांदा, डार्क कलर मध्ये. काय बघायला काका? 1660. कुठला कांदा आहे? 10 वेलचा कांदा आहे, 1660 रुपये. क्वालिटी सुपर डबल पत्तीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं होतं? घरगुतीच बियाणं. दादा किती गेला हा? 1300 किती? 61. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा आहे हा, 1361 रुपये. ठीक. ॲव्हरेज माल आहे, आपण क्वालिटी बघू शकता, थोडा हलका मिक्स आहे याच्यामध्ये. काय बघायला?
1240.
1240 रुपये. कुठला आहे कांदा? 10 वेलचा कांदा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला सरासरी बघायला मिळाले. कांदा बाजारात काही मोठा बदल नाही मित्रांनो, पण आहे ते सरासरी 12, 13, 14 रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यापेक्षा जे सुपर क्वालिटी कांदा आहे ते जाऊ राहिले मित्रांनो 15 प्लस 16, 17 रुपयेपर्यंत. अशा प्रकारचे कांदा बाजार आपल्याला पिंपळगावबसवंत बाजार समिती आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजार काय चालू आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. आणि काय अंदाज वाटतो एकंदरीत कांद्याचा, वाढतील का नाही कांदा बाजार, हे पण कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो, जेणेकरून काय परिस्थिती राहील पुढील ते आपल्याला कळल थोडीफार. धन्यवाद.